जय जय रघुवीर समर्थ.
आज आपण आहोत रायगड जिल्ह्यातील शिवथरघळ येथे. शिवथरघळ ही रायगड जिल्ह्यात येणारी एक घळ आहे. ती महाडपासून साधारण 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे. याच्या सर्व बाजूंनी उंच पर्वत असून वाघजई दरीच्या कुशीत हे ठिकाण वसलेले आहे. काळ नदीचा उगम याच परिसरात होत असून पुढे ही नदी सावित्री नदीला जाऊन मिळते. काळ्याच्या काठावर कुंभे कसबे व आंबे अशा तीन शिवथर वस्त्या आहेत. चहूबाजूंनी वेढलेल्या हिरव्यागार झाडाझुडपांना झाकून टाकलेल्या डोंगराच्या पोटात शिवथरघळ हे वसलेले आहे. या घळीला समर्थ रामदास स्वामींनी सुंदर मठ असे नाव दिलेले आहे. अन्यत्र नाही स्थान शिवथरघळ समान, नंदनवनाशी स्पर्धा करितो निसर्ग छान. तू भक्त धन्य असशी तव पुण्यही महान, आलास आज घळीशी आहेस भाग्यवान, आहेस भाग्यवान. शिवथरघळ आणि आजूबाजूचा सर्व परिसर चंद्रराव मोऱ्यांच्या जावळीच्या वतनात मोडत असे. जावळीचे मोरे हे विजापूर दरबाराचे वतनदार देशमुख होते. घनदाट जावळीच्या भूप्रदेशामुळे मोरे वरचढ झाले होते. पुढे इसवी सन 1648 मध्ये शिवरायांनी हा परिसर आपल्या ताब्यात घेतला आणि समर्थ रामदास सन 1649 मध्ये या घळीत वास्तव्यासाठी आले. नंतर सन 1660 पर्यंत म्हणजे 10-11 वर्ष या ठिकाणी ते राहत होते. दासबोधाचा जन्म हा याच घळीत झाला. दासबोधाची 7 ते 8 दशके त्यांनी या घळीतच लिहून पूर्ण केली. सन 1676 मध्ये दक्षिण दिग्विजयासाठी जाताना श्री समर्थांचा आशीर्वाद घेऊन येथूनच छत्रपती शिवाजी महाराज पुढे गेले होते. दासबोध या ग्रंथाचा अर्थ हा दासबोध या नावामध्येच दडलेला आहे. दास म्हणजे शिष्य आणि बोध म्हणजे सल्ला. दासबोध म्हणजे काय? आपल्या शिष्याला दिलेला सल्ला म्हणजे दासबोध. आपल्या दैनंदिन जीवनात आपले आचरण कसे असावे, आपले विचार कसे असावेत, कसे नसावेत याविषयीचा व्यवहारी ग्रंथ म्हणजेच दासबोध. आजच्या जगाला या घळीचा शोध धुळे येथील जगविख्यात समर्थ भक्त श्री शंकर कृष्णदेव यांनी 1916 साली लावून दिला.
शिवथरघळी येथे पायऱ्या चढून वर आल्यानंतर समोरच शिवथरघळ श्री सुंदर मठ सेवा समितीने स्थापन केलेली इमारत लागते. इमारतीहून पुढे गेल्यावर सरळ जाणारा रस्ता थेट घळीपाशी घेऊन जातो. घळीमध्ये रामदास स्वामींची मूर्ती आहे. घळीच्या समोरच सुंदर धबधबा आहे. हा धबधबा धीरगंभीर आवाज करीत धर्तीवर कोसळत असतो. घळीच्या वरील डोंगर सपाटीवर चंद्रराव मोऱ्यांच्या वाड्याचे अवशेष आहेत. या सपाटीवरून राजगड, रायगड, तोरणा आणि प्रतापगड हे सारख्याच अंतरावर वसलेले आहेत. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रायगड जिल्ह्यात स्थित असलेल्या शिवथरघळई या घळईचा इतिहास जाणून घेतला. शिवथरघळईपासून 500 मीटरच्या अंतरावर साळुंकेज फार्म हाऊस या नावे एक फार्म हाऊस स्थित आहे. पुणे, मुंबई तथा महाराष्ट्रातून इतर ठिकाणून येणारे भाविक भक्तगण या साळुंके फार्म हाऊसला भेट देत असतात. साळुंके फार्म हाऊसवर आपल्या राहण्याची, नाश्त्याची, जेवणाची तथा आपल्या व्हेकल पार्किंगची उत्तम अशी सोय ही अत्यंत अल्प दरात केली जाते. मंडळी, आपणही जर का शिवथरघळई या ठिकाणाला भेट देण्याचं प्लान करत असाल तर साळुंके फार्म हाऊसला नक्की भेट द्या. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधून आपण बुकिंग करू शकता. मंडळी, शिवथरघळई बरोबरच साळुंकेज फार्म हाऊसला भेट नक्की द्या. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.
जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता.
रघुनायका मागणी हेची आता.